मंगळसूत्र आहे पती परमेश्वराची खून. मंगळसूत्र आहे पती परमेश्वराची खून. अदोक्षज रावांचे नाव घेते मी डिग्रजकर घराण्याची सून. मंगळसूत्र म्हणजे महिलांचे स्त्री धन. मंगळसूत्र म्हणजे महिलांचे स्त्री धन. अदोक्षज रावांचे नाव घेते मी दुखवणार नाही कधी तुमचे मन. जेथे सुख शांती समाधान तेथे लक्ष्मीचा वास. जेथे सुख शांती समाधान तेथे लक्ष्मीचा वास. अदोक्षज रावांना भरविते श्रीखंडाचा घास. साजिरे सुंदर रूप पाहून सारखी भुरळ पडते मनाला. साजिरे सुंदर रूप पाहून सारखी भुरळ पडते मनाला. अन अदोक्षजच्या प्रेमात मन हरवून जाते क्षणाक्षणाला.